आमदार, मंत्री, मुख्यमंत्री यासोबतच वसंतदादांनी काही इतर महत्त्वपूर्ण पदांवर सुद्धा काम केलं. काही काळ दादांनी राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काही काळ काम केलं होतं. राज्याच्या ग्रामीण भागात काँग्रेसचा प्रभाव कायम राहिला, त्यात दादांचा खूप मोठा वाटा आहे. तर यासोबतच दादा काही काळ राजस्थानचे राज्यपालही झाले होते. तर 1980 मध्ये ते सांगली लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून सुद्धा निवडून आले होते. वसंत दादांसोबत लोकांची नाळ जोडली होती. ते लोकांचे आवडते नेते होते. राजकारणात सुद्धा त्यांचा चांगला दबदबा होता. पण असं असून सुद्धा वसंत दादांना अनेकदा टीकेचा सामना करावा लागला. त्यांच्यावर शिक्षणाच्या खाजगीकरणाचा ठपका ठेवण्यात आला. पण या सगळ्याला वसंत दादांनी प्रत्येक वेळी समर्थपणे तोंड दिलं. तसेच आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांनी शालिनीताईंसोबत दुसरा विवाह करण्याचा निर्णय घेतला होता. दादांच्या या निर्णयाला समाज व नातेवाईकांकडून प्रचंड विरोध असतानाही वसंतदादांनी विधवा असलेल्या शालिनीताई पाटील यांच्याशी दुसरं लग्न केलं, ज्यातून आपण सुधारणावादी असल्याचा संदेशच त्यांनी एक प्रकारे दिला होता.